नमस्कार मित्रांनो मित्रांनो खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये पिकांचं अतिवृष्टी आणि दुष्काळाने पिकाचं अतोनात नुकसान झालं. त्यामध्ये मित्रांनो बीड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक नुकसान झाले आणि त्या अनुषंगानेच अग्रिम पीक विमा हा मंजूर होऊन नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये याचे मित्रांनो बीड जिल्ह्याला सात लाख सत्तर हजार शेतकऱ्यांना दोनशे एक्केचाळीस कोटीचा वाटप हा मिळाला. पण मित्रांनो काही शेतकऱ्यांची कागदपत्रांची पूर्तता न झाल्याने काही शेतकऱ्यांचा अग्रिम पीक विमा हा थांबलेला होता. तर आता काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या उरलेल्या शेतकऱ्यांनाही अग्रिम विमा देण्याचं सरकारने ठरवलेलं आहे आणि यामध्ये त्यासाठी शहात्तर कोटी सत्तावीस लाख रुपये मंजूर झालेले आहेत आणि हे रुपये एक लाख अकरा हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट जमा होणार आहेत. यामध्ये मित्रांनो जे तालुके आहेत त्या तालुक्यामध्ये अंबाजोगाई आहे, आष्टी आहे, बीड आहे, धारूर आहे, गेवराई, केज, माजलगाव, परळी, पाटोदा, शिरूर आणि वडवणी या सर्व तालुक्यांना शहात्तर कोटी रुपयांचा वाटप होणार नाही. याच्यामध्ये किती किती शेतकरी आहेत हे तुम्ही आता आपल्या स्क्रीनवर बघू शकता, या फोटोमध्ये दिलेलं आहे. तर मित्रांनो हीच होती अग्रिम पीक विमा संबंधीची माहिती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आपल्याला कमेंट करून कळवा आणि आपल्या अधिकाधिक जे बीडचे शेतकरी असतील त्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि जो उरलेला पंच्याहत्तर टक्के विमा आहे हा कधी भेटेल हे या माहितीसाठी आपल्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून पीक विम्यासंबंधीचं अधिकाधिक अपडेट आम्ही तुम्हाला पोहोचवत राहू. धन्यवाद.